Once more! Once more! Once more!
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या खतरनाक नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनमध्ये बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचा आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे आहे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तर मित्रांनो जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला शेक इफेक्ट प्रिसेट आणि बीटमार्क प्रिसेट दिलेले ते तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर मित्रांनो बीटमार्क प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीसा इंटरफेस बघायला भेटणार आहे. तुम्हाला सुरुवातीला बघू शकताय हे जे काय मी टेक्स्ट टाईप करून दिलेलं आहे ह्या टेक्स्टला तुम्हाला मी जे काही मटेरियलमध्ये फॉन्ट दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर फॉन्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला जे काय टेक्स्ट दिलं आहे त्या टेक्स्टवरती क्लिक करायचे, खाली एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि वर जे काय बघू शकताय तुम्हाला हे जे ऑप्शन दिसतंय ह्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला हा जो काय फॉन्ट दिलेला आहे हा तुम्हाला इथे व्ह्यू ऑल फॉन्टवरती जायचं आहे आणि तुम्ही तीन डॉटवरती क्लिक करून हे जे काही इम्पोर्ट फॉन्ट आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. जो काय मी तुम्हाला मटेरियलमध्ये दोन फॉन्ट दिलेले आहेत ते दोन्ही फॉन्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला येऊन जाईल, काही विषय नाही. तर मित्रांनो हे जे काय दोन्ही फॉन्ट आहेत, मी हे हा एक आणि हा एक, ह्या दोन्ही फॉन्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. तर मी ऑलरेडी इम्पोर्ट करून घेतलेले ते तुम्ही करून घ्यायचे. आता फॉन्ट दोन्ही इम्पोर्ट झाल्याच्या नंतर तर मित्रांनो आता डायरेक्ट तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे आहे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे. आता तुमचे जे काही इमेजेस असतील ते तुम्हाला समोर आणून म्हणजे फोल्डर ओपन करून घ्यायचे. आता ते तुम्ही तुमचे इमेजेस पण यूज करून व्हिडिओ बनवू शकताय. तर मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला कुठलाही एक इमेज ॲड करायचा आहे. समोरच्या बीटवरती यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, वर तीन डॉटवरती क्लिक करून हा जो काही फिल कॉम्पोजिशन एरिया ह्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही दोन दोन इमेज लावून पण हा हा व्हिडिओ पूर्णपणे बनवू शकताय किंवा जेवढे काही बीट आहेत त्या प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज लावून पण व्हिडिओ बनवू शकता. आता तुम्हाला सांगतो इमेज कशी, म्हणजे पहिला जो काही इमेज आहे तुम्ही बरोबर इथंपर्यंत तीन पॉईंट चौदा या बीटपर्यंत वाढवला तरी चालणार आहे. आणि इथून पुढे दुसरा एक इमेज ॲड केला, बघू शकता हा, तरी अशा प्रकारे इमेज, अशा प्रकारे जरी तुम्ही व्हिडिओ क्रिएट केला तरी दोन इमेजवरती क्रिएट केला तरी चालून जाणार आहे. पण माझं एक म्हणणं आहे की तुम्ही प्रत्येक बीटमध्ये एक एकच इमेज ॲड करायला पाहिजे. तर ओके, तर मी पूर्ण जेवढे काय बीट आहेत त्या प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करणार आहे. तर बघू शकता तुम्हाला सुरुवातीला प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, कुठलाही एक इमेज सिलेक्ट करून समोरच्या बीटवरती यायचं, एक्स्ट्रा पार्ट कट, वर तीन डॉटवरती क्लिक करायचे, फिल कॉम्पोजिशन एरिया, असं टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करायचे. तर चला मी इमेज प्रत्येक बीटमध्ये वेगवेगळे इमेजेस ॲड करून घेतो, नंतर दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत इमेजेस प्रत्येक बीटमध्ये वेगवेगळा इमेज ॲड करून घेतलेला आहे. तुम्हाला पण अशा टाईपमध्ये इमेजेस ॲड करून घ्यायचे किंवा तुम्ही दोन इमेजवर पण बनवलं तरी चालणार आहे, काय विषय नाही. तर बघू शकता अशा टाईपमध्ये हे इमेजेस तुम्हाला दिसून येणार आहेत. आता पूर्णपणे इमेजेस ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला हे जे काय तीन लेअर आपल्या खाली आलेले आहेत त्या तिन्ही लेअर तुम्हाला असं त्या लेअरच्या साईडला लॉंग प्रेस करायचे आणि ह्याला असं वरच्या वरच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचे. ओके, अशा प्रकारे बघू शकताय. पण तुम्हाला पण ह्या तिन्ही पण ह्या जे काही लेअर आहेत ह्या तिन्ही लेअर अशा प्रकारे वरी दिसून जाणार आहेत. आता हा जो काही इमेज आहे हा खूप वरती सेट झालेला आहे, ह्यासाठी मी ह्याला असं सेट करून घेतो. ओके, तर बघू शकता अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता हा जो काही समोरच्या पण ह्या जे काही चार लेअर आहेत ह्या ह्या पण तुम्हाला वरच्या साईडला ॲड करून घ्यायच्या आहेत. बघू शकता मित्रांनो अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. आता बघू शकता पूर्णपणे आपले जे काही इमेजेस आहेत पूर्णपणे बनवून रेडी झालेलेच आहे. तुम्हाला इथून बॅक येऊन जायचे, आपला शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर हा जो काय पहिला इफेक्ट पहिला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे, इफेक्टमध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. सिंपल इथून बॅक येऊन जायचे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हा जो काय आपण पहिल्या नंबरचा इफेक्ट कॉपी केलेला आहे तो तुम्हाला सुरुवातीचे हे जे काय दोन इमेजेस आहेत त्या सुरुवातीच्या दोन इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता ह्या दोन्ही पण इमेजला हा इफेक्ट पेस्ट केला आहे. कसं करायचं आहे तुम्हाला माहिती असेल, नसेल तर सांगतो. इमेजवरती क्लिक करायचे, इफेक्टमध्ये येऊन ह्या तीन वरती क्लिक करायचे, इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. ओके, बघू शकता मी पेस्ट करून घेतलेला आहे. आता इथे इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचे, आपला शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायचे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचे, इफेक्टमध्ये येऊन तीन वरती क्लिक करायचे, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. सिंपल इथून बॅक येऊन जायचे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर ह्या दोन इमेजेसला आपण इमेज पेस्ट केलेलाच आहे, इफेक्ट पेस्ट केलेलाच आहे. जो काय तीन नंबरचा इमेज आहे हा बघू शकताय दोन पॉईंट बरोबर दोन सेकंदापाशी आपला इमेज चालू होत आहे. ह्या दोन सेकंदाच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ह्या सिंगल एका इमेजलाच हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे, बॅक शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे.
जो काय तीन नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट कॉपी बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समोर येऊन जायचं आहे. आता समोर आल्याच्या नंतर बघू शकता आपले जे काही एक मिनिट, तर बघू शकता तीन पॉईंट चौदा या बीटपासून जे काय आपले इमेजेस चालू होते. आता तुम्हाला इथे थोडा इमे हा इफेक्ट थोडा तुम्हाला लक्षपूर्वक पेस्ट करत जायचे, काही विषय नाही, इझी आहे. सुरू इथं बघू शकता बरोबर तुम्हाला तीन पॉईंट चौदा सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर आता जो काय आपण इफेक्ट कॉपी केलेला आहे तो तुम्हाला सुरुवातीच्या इमेजला पेस्ट करायचा आहे. बघू शकता ह्या तीन पॉईंट चौदाच्या बीटवरती ह्या ह्या एक इमेजला पेस्ट करायचा आहे, त्या समोरचा सोडून त्याच्या समोरच्याला पेस्ट करायचा आहे, म्हणजे एक आड एक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करत जायचे. आता बघू शकता इथं केला दोन नंबरचा सोडून तीन नंबरच्याला केला, आता चार नंबरचा सोडायचा आहे, पाच नंबरच्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, तर पाच नंबरच्याला केल्याच्या नंतर सहा नंबरचा सोडायचा आहे, जो काय सात नंबरचा आहे त्याला पण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. तर सिम्पली आता इथून बॅक येऊन जायचं आहे, आपलं शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये येऊन जायचं आहे. आता शेवटचा जो काही चौथ्या नंबरचा इफेक्ट राहिला हा पण तुम्हाला कॉपी करायचा आहे, त्यासाठी इमेजवरती क्लिक करायचे आहे, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करायचे आहे, हा इफेक्ट कॉपी बॅक येऊन जायचं आहे, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जेवढे काय आपले शेवटचे इमेजेस राहिलेले आहेत बघू शकताय इथं आपण एक एक इमेजला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. तर आता जेवढे काही इमेजेस राहिले त्या प्रत्येक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करत जायचे. आता जो काय हे दोन नंबरचा आहे, हा चार नंबरचा एक आणि सहा नंबरचा एक. तर बघू शकता पूर्णपणे आपण इमेजला पेस्ट केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जो काय आहे आपला बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली आता ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काय शेअरचं ऑप्शन दिसतं ह्या शेअरवरती क्लिक करायचं आहे. Video resolution ten eighty pixel किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.